नमस्कार, U K Marathi story वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कथा आवडत असल्यास कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अबोली भाग पंचावन्न. आरव जाधव इकडे? अर्णव पायरीवर उभा राहूनच हॉलमध्ये सोफ्यावर अस्वस्थ बसलेल्या आरवकडे बघत पुटपुटला. त्याला बघताच डोळ्यात राग उतरला अर्णवच्या. त्याने जबडा आवळून घेत झपाझप पावले उचलत खाली उतरला. दी आरव जाधव, तुम्हाला इथे बघून खूप आनंद झाला मी असे म्हणणार नाही. काय काम काढलं माझ्याकडे? अर्णव आरवच्या पुढ्यात ॲटिट्यूडमध्ये बसत काहीसा गंभीर स्वरात बोलला. मीही घुमवून फिरवून बोलणार नाही. मला अबोलीचा ॲड्रेस हवा आहे. आरव अर्णवकडे रोखून बघत बोलला. माझ्याकडे तिचा ॲड्रेस नाही. अर्णवने त्याचे बोलणे धुडकावून लावले तसा आरव एकटक त्याला बघू लागला. I know Arnav, तुला माझा राग येत असेल, पण प्लीज मला अबोलीला भेटायचे आहे. तिला मनवायचे आहे. प्रत्येकजण एक संधी डिझर्व्ह करतो, मग मलाही मिळायला हवी ना? आरव आता शांत स्वरात आर्जव करत बोलला. संधी प्रत्येकालाच मिळते मिस्टर जाधव, तुम्हालाही मिळाली असेलच, पण तुम्ही ती घेतलीच नाही आणि या सगळ्याला आता काहीच अर्थ नाही. अबोली तिच्या आयुष्यात खूप पुढे गेली आहे. निदान आता तरी तिला सुखाने जगू द्या. अर्णव पहिले तर तिरकस बोलला, पण नंतर अबोलीसाठी त्याचे मन हळवे झाले. तुम्ही सगळे खोटं बोलत आहात ना? अबोली माझ्याशिवाय दुसऱ्या कोणाचा विचारच नाही करू शकत. मी पाहिले तिच्या डोळ्यात प्रेम दिसायचे माझ्यासाठी. ती मला नाही सोडू शकत. आरव काहीसा पॅनिक होत बोलला. अर्णव एकटक त्याला बघत होता. डोळे पाणावलेले, चेहऱ्यावर भीती कीव आली त्याची. पण त्याच्याचमुळे अबोलीने खूप सहन केले हेही विसरू शकत नव्हता तो. प्रेम दिसत असेलही कदाचित, पण तुम्ही त्याकडे दुर्लक्ष केले. अबोली मिसिंग होती तेव्हा आलो होतो तुमच्या घरी. तुमची सो कॉल्ड गर्लफ्रेंडने दरवाजा उघडला. घरातील मोलकरीण कुठे जाते, आम्ही कसे लक्ष ठेवणार बोलली होती ती मला. तेव्हा कुठे गेला होतात तुम्ही मिस्टर जाधव? तेव्हा नाही का विचार आला अबोलीचा? लग्न झाले असूनही तिच्यासमोर तिच्याच घरात तिच्या नवऱ्याची गर्लफ्रेंड मालकीण बनून राहत होती आणि ती मालकीण असूनही मोलकरीण. तेव्हा नाही जाणीव झाली तुम्हाला तिच्याशी चुकीचे वागत असल्याची? मग तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंडला घेऊन मिरवू शकता तर अबोली तिच्या सुखाचा विचार करून दुसरे लग्न नाही का करू शकत? अर्णव त्याच्या डोळ्यात बघत रोखटोक भाषेत बोलला आणि त्याने मान खाली घातली. काय सांगणार होता तो? अबोल बायको पुढे त्याची बोलकी गर्लफ्रेंड तेव्हा महत्वाची होती. तेव्हा त्याला अबोलीची निर्मळ मन दिसूनही तिच्यातील कमीचा सगळ्यात जास्त तिरस्कार होता. आता मान खाली घालून काही अर्थ नाही.
आणि सॉरी, मी तुमची मदत करू शकत नाही. आता तुम्ही जाऊ शकता. अर्णव आरवकडे बघत रुक्षस्वरात बोलला. अर्णव प्लीज मला तिचा ॲड्रेस दे, मी नक्कीच तिला मनवेन. मला खरंच ती मनापासून हवी आहे. ती जशी आहे तशी मी स्वीकारायला तयार आहे. माझे आयुष्य तिच्याशिवाय अधुरे आहे. फक्त एकदा, फक्त एकदा भेटायचे आहे तिच्याशी. प्लीज माझी एवढीच मदत कर. हवं तर मी पाया पडतो तुझ्या. आरव हात जोडून अर्णवच्या पुढ्यात उभा झाला. तसे पायावर पाय टाकून रुबाबात बसलेला तो शॉक होत उभा झाला. नेमकं काय होते हे? ज्या व्यक्तीने कधी अबोलीचे अस्तित्वच मान्य केले नाही तो एवढा कसा लाचार झाला होता? सॉरी मिस्टर, अर्णव बोलतच होता की. ठीक आहे. अबोली कायदेशीर अजूनही माझी पत्नी आहे आणि तिच्यावर फक्त माझा अधिकार आहे. तिच्या दुसऱ्या लग्नाला कायदा मान्यता देणार नाही. ती अशी माझ्याजवळ येत नसेल तर मजबुरन मला कायद्याचा आधार घ्यावा लागेल. तू ॲड्रेस नाही देत आहेस, काही प्रॉब्लेम नाही. यापुढे कायदेशीर डॉक्युमेंट्स तुझ्या ॲड्रेसवर पोहोचतील, तू तिच्यापर्यंत पोहोचवून दे. एवढ्या वेळचा रिक्वेस्ट करणारा आरव अचानक रागाने बोलू लागला. तो फक्त अबोलीसाठी लाचारी घेत होता, मग तिला मिळवायला तो काहीही करू शकत होता. त्याचे बोलणे ऐकून मात्र अर्णवच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. मिस्टर आरव प्लीज असं काही करू नका. अबोली तुमच्यासोबत कधीच खुश राहू शकणार नाही. अर्णव घाबरून त्याला विनंती करू लागला. तिला मी नक्कीच सुखात ठेवेन, तू त्याची चिंता करू नकोस. Bye, see you soon. बोलून ताडताड पावले टाकत आरव रागात निघून गेला तर अर्णव धापकन सोफ्यावर बसला. अबोली अर्जुनचा हसरा चेहरा नजरेसमोर आला तसे त्याचे डोळे पाणावले. हे भगवान, दोघांनी खूप सहन केले, त्यांना कधीच वेगळं करू नकोस. अर्णवने देवाला साकडे घातले. अबोली अर्जुन त्यांच्या फर्स्ट डेटसाठी खूप उत्सुक होते. अबोली त्याच्या रूममध्ये रेडी होत होती तर अर्जुन शेजारच्या रूममध्ये. काही वेळातच त्याची तयारी झाली. तो हॉलमध्ये सोफ्यावर बसून अबोलीची खाली येण्याची वाट बघू लागला. नजर पायऱ्यांकडे खिळलेली. अबू ये ना यार, किती वेळ लावशील अजून? एखाद्याला एवढंही तडपवू नये. अर्जुन खूप आतुर होता तिला बघायला. आज ती नेमके कोणत्या लुकमध्ये त्याच्यासमोर असेल, कशी दिसत असेल ती, तिची एक झलक बघायला खूप आतुर झाला. आणि एकदाची ती वेळ आली. अबोली तिचे गाऊन सांभाळत पायऱ्यांवरून हळूवार उतरत होती आणि तो तोंडाचा आ वासून एकटक तिला बघत होता. ब्युटिफुल, नकळत ओठातून निघाले त्याच्या. तो तिला बघतच पायऱ्यांजवळ जात तिच्या पुढे हात केले तसे तिने हसतच त्याच्या हातात हात देत त्याला बघतच खाली उतरू लागली. खूप सुंदर दिसत आहेस तू, तिच्या डोळ्यात बघत अर्जुन हळूच पुटपुटला. तिच्या चेहऱ्यावर त्याची अनामिश नजर फिरली तशी लाजून तिची नजर आपसूक झुकली आणि बस, त्याच्या काळजाचा ठोकाच चुकला.
कोणीतरी आम्हाला घायाळ करण्याचा पूर्ण प्लॅनच बनवून आले वाटतं. तिच्या गालावरून हळूवार हात फिरवत अर्जुन खटाळ हसत बोलला. तशी लाजून अबोली त्याच्या मिठीत शिरली. तो गालातच हसला. माझं लाजाळूचं झाड, तो हळूच पुटपुटला. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. रेडी आहेस आपल्या डेटसाठी? तिच्याकडे बघत त्याने विचारले. तशी ती हसतच होकारात मान हलवली. Then let's go. तिचे हात पकडून अर्जुन तिला बाहेर घेऊन गेला. त्याने तिच्यासाठी कारचे दरवाजा उघडून दिले. ती आत बसली तसे दरवाजा लावून तो ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला. एकवार तिला बघत त्याने गिअर टाकून कार स्टार्ट केली आणि निघाले दोघे त्यांच्या डेस्टिनेशनवर. आपण कुठे जात आहोत? खूप वेळ होऊनही ते त्यांच्या इच्छित स्थळी पोहोचले नव्हते, म्हणून अबोलीने जरा उत्सुकतेनेच विचारले. एवढी काय घाई आहे मॅडम? पहिले ही लाँग ड्राईव्ह एन्जॉय कर, मग पोहोचू आपण. अर्जुन गालात हसत तिच्याकडे बघत बोलला. अर्जुन, विंडो उघडा ना, अबोली खुश होत बोलली. तसे त्याने तिला बघतच दोन्ही बाजूच्या खिडक्या उघडल्या. तशी बाहेरची थंडगार हवा अंगाला स्पर्शून गेली. तिचे मोकळे केस चेहऱ्यावर येत तिला गोड त्रास देऊ लागले, तर ते सावरण्याची तिची धडपड. अर्जुन तिरक्या नजरेने तिला बघतच गालात हसला. त्याने लगेच काच लावून घेतली. कशाला बंद केले? किती छान मोकळी हवा येत होती. अबोली त्याच्याकडे बघत नाराजीत बोलली. तसे अर्जुनने रस्त्याच्या कडेला कार थांबवली. ते काय आहे ना, माझी लाडकी बायको आज खूप सुंदर दिसत आहे आणि ती खट्याळ हवा तिला छेडत आहे. मग मला कसे सहन होणार? तुझ्यावर फक्त माझा अधिकार आहे. तुला फक्त मी छेडू शकतो. पॉझेसिव्ह अर्जुन तिचे विखरलेले केस एकसारखे करत अगदीच हळू स्वरात बोलला आणि तिच्या हृदयाची धडधड कैक पटीने वाढली. माझ्याकडे अशी प्रेमाने बघू नकोस, माझ्यावर माझा कंट्रोल राहणार नाही. एक डोळा विंक करत अर्जुन तिच्या ओठावर नजर खेळवून खट्याळ हसत बोलला. आज तो वेगळ्याच मूडमध्ये दिसत होता. तसे तिने केस पुढे घेत चेहरा झाकून घेत बाहेर बघू लागली. ओठावर लाजरे हसू तर श्वासही वाढलेले. तिला एकवार बघून त्याने कार स्टार्ट केली. दोघेही अगदी शांत झालेले. बोलायला शब्द सुचले नाही. तसे त्याने म्युझिक प्लेअरवर सॉन्ग प्ले केले.
हमें तुमसे हुआ है प्यार, हम क्या करें, आप ही बताए हम क्या करें. आपसे भी हंसी है आपकी अदाएं, हम इस अदा पे क्यों ना मरे, हमें तुमसे हुआ है प्यार, हम क्या करें।
रस्त्याने कार वेगाने पळत होती. कारमध्ये सुंदर रोमॅन्टिक गाणे आणि त्यात हरवू पाहणारे ते दोघे. काही वेळातच कार एका बीच साईड रिसॉर्टमध्ये दाखल झाली. समोर पसरलेला अथांग निळा सागर, लाटांचा मधुर आवाज आणि त्या लाटांवर हेलकावे घेणारी बोट, झुरझुर वाहणारी हवा, आकाशातून पाण्याकडे गिरकी घेत पाण्यातून त्यांच्या चोचीत मासे पकडणारे पक्षी, परतीच्या वाटेने आकाशात उडणारा पक्ष्यांचा थवा, सगळीकडे नारळाची उंचच उंच झाडे, एखाद्या रेस्टॉरंटमधून येणारा गाण्याचा आवाज आणि लोकांची गर्दी. अबोली कारमधून उतरत सगळीकडे आनंदाने बघू लागली. किती सुंदर आहे हे सगळं. अबोलीने अर्जुनच्या हातात हात गुंफून त्याच्याकडे एक नजर बघून परत समोर समुद्राकडे भारावून बघू लागली. अर्जुन तिच्या चेहऱ्यावरचा आनंद टिपण्यात व्यस्त होता. तिचा आनंद बघून इथे येण्याचा त्याचा प्लॅन त्याला सार्थकी वाटू लागला. मला बीचवर जायचे. एक्साइट होत ती त्याचे हात ओढतच पुढे जाऊ लागली. एक मिनिट अबू. तिला अडवत त्याने पॉकेटमधून एक रेड कलरची पट्टी काढून तिच्या मागे उभा राहून तिच्या डोळ्यावर बांधली. अर्जुन, काय करताय तुम्ही? मला दिसत नाही आहे काही. अबोली पट्टी डोळ्यावरून बाजूला करण्याचा प्रयत्न करत गोंधळून बोलली. तुला विश्वास आहे माझ्यावर? त्याने हळूच तिच्या कानात विचारले. खूप जास्त. पट्टीवरचे हात दूर करत हसतच अबोली बोलली. त्याने एकदाची पट्टीला गाठ बांधली. तिचे हात पकडून तो बीच साईडला घेऊन जाऊ लागला. ती खूप उत्सुक होती त्याचे सरप्राईज बघायला. बीच जवळ येत त्याने तिच्या डोळ्यावरची पट्टी काढली. आता डोळे उघड. तिला मागून मिठीत घेत त्याने हळूच तिच्या कानात पुटपुटला. तशी अबोलीने डोळे किलकिले करत उघडले आणि ती शॉक. डोळे पाण्याने भरून आले. अर्जुन. त्याच्याकडे वळून बघत अबोली हळव्या स्वरात बोलली. आवडले? तिच्या गालावर ओठ टेकवत अर्जुनने गालात हसत विचारले. खूप. त्याच्या हातावर दोन्ही हात ठेवून स्वतःला त्याच्यावर झोकून देत अबोली समोर एकटक बघू लागली. ओठावर हसू, डोळ्यात पाणी, मनात ओसंडून वाहणारा आनंद आणि सोबत तिच्यावर भरभरून प्रेम करणारा तिचा प्रियकर, तिचा जीवनसाथी, तिचा अर्जुन आणि त्याच्या बाहूत निर्धास्त विसावलेली ती. आणखी काय हवं होतं तिला?
आवडले? अबोलीला मागून मिठीत घेत तिच्या गालावर ओठ टेकवत अर्जुन बोलला. खूप. अबोलीने त्याच्या हातावर हात ठेवून पुढे एकटक बघत हसतच बोलून स्वतःला त्याच्यावर झोकून दिले. डोळ्यात पाणी, ओठावर हसू, मनात ओसंडून वाहणारा आनंद, सोबत तिच्यावर भरभरून प्रेम करणारा तिचा प्रियकर, तिचा जीवनसाथी, तिचा अर्जुन आणि त्याच्या बाहूत निर्धास्त विसावलेली ती. आणखी काय हवं होतं तिला? तिला मिठीतून दूर करत तिच्या हाताला पकडून डेकोरेशन केले होते तिथे घेऊन गेला. अबोली भारावून सगळीकडे नजर फिरवून खुशीतच बघू लागली. त्याने तिच्यासाठी खुर्ची मागे ओढून दिले तशी अबोली त्याला बघतच हसतच खुर्चीवर बसली. अर्जुन तिच्या पुढ्यातील खुर्चीवर बसला. दोघे एकमेकांना बघत गालात हसत होते, पण त्याची नजर एका सेकंदासाठीही तिच्यावरून हटली नव्हती. अबोली गालात हसत काहीशी लाजत नजर चोरत कधी त्याला बघायची तर कधी समुद्रातील उठणाऱ्या लाटांकडे. त्याने तिचे हात पकडले तसे तिने लाजून त्याला पाहिले. आणखी किती लाजणार आहेस? तिच्या हातावर हळूवार हात फिरवत तो बोलला. तशी अबोली लाजून खुर्चीवरून उठत त्याच्या हातातून हात सोडवून घेत गाऊन दोन्ही हातात पकडून पाण्याच्या दिशेने पळू लागली. अबू, अगं पळू नकोस. वाळूतून तिची पावले हळूवार पुढे पुढे जाऊ लागले तर तोही तिच्या मागे पळू लागला. ती मागे वळून त्याला बघत हसतच पुढे जाऊ लागली. तिची निर्मळ खळखळणारे हसू वातावरणात घुमू लागले तर तोही हसतच तिच्या मागे जाऊ लागला. एका क्षणी अर्जुनने तिला गाठले. मागून कमरेभोवती हाताचा विळखा घालून उचलून घेत तो तिला गोल गोल फिरवू लागला. अर्जुन, अर्जुन स्टॉप, मला चक्कर येत आहे. ती हसतच त्याला अडवू लागली. तसे त्याने तिला खाली उतरवून मिठीत घेऊन उभा राहिला. धावल्याने दोघांचेही श्वास फुलले होते. अबोली एकटक हसतच त्याला बघू लागली. अचानक तिचे डोळे भरून आले. काय झाले अबू? तिच्या डोळ्यातील पाणी बघून थोडासा अर्जुन हायपर झाला. Thank you Arjun, मला स्पेशल फील करवून देण्यासाठी. हे आज मी सुखाचे क्षण बघते ना फक्त तुमच्यामुळे. अबोली कातर स्वरात बोलली. वेडी आहेस का अबू? सारखे काय त्याच त्याच गोष्टी मनाला लावून घेतेस? आणि तू माझ्यासाठी नेहमीच खूप स्पेशल आहेस. मी विशेष असे काहीच केले नाही आणि आपल्या आयुष्यात नेहमीच सुखाचे क्षण असतील. अर्जुन तिचे डोळे पुसत बोलला. तशी ती त्याच्या मिठीत शिरली. त्यानेही तिला मिठीत कवटाळून घेतले. आता हळूहळू सूर्य परतीच्या प्रवासाला निघाला. हळूवार समुद्रात डुबणाऱ्या त्या लाल गोळ्याकडे दोघे एकटक बघू लागले. अर्जुनला अचानक काहीतरी आठवले तसे त्याने अबोलीला मिठीतून दूर केले. ती गोंधळून त्याला बघू लागली.
अर्जुनने पॉकेटमधून एक लाल रंगाची डब्बी काढली. त्यातून सुंदर डायमंड रिंग काढून तिच्या पुढ्यात एका गुडघ्यावर बसला तसे आपसूक अबोलीचे हात तोंडावर गेले. ती अविश्वासाने त्याला बघू लागली. हा मनमोहक सागरी किनारा, अस्ताला जाणारा सूर्य, आकाशात नुकतेच विराजमान होत असलेले चांदण्या, चंद्र ही सुंदर मुक्त विहार करणारी हवा, समुद्राच्या लाटा, पक्ष्यांचे थवे या सर्वश्रेष्ठ निसर्गाला साक्षी मानून मी वचन देतो, तुझ्या सुखात, तुझ्या दुःखात, तुझ्या यशात, तुझ्या अपयशात, तुझ्या त्रासात मी कायम तुझ्या सोबत असेन. आयुष्याच्या वाटेवर कितीही संकटे आली तरी मी कधीच तुझी साथ सोडणार नाही. अर्जुन तिच्या डोळ्यात बघत गालात हसत बोलला. अबोली भारावून एकटक त्याला बघू लागली. डोळे त्यांचे काम करत होते. I love you Aboli, Arjun बोलला आणि अबोली रडतच त्याच्या मिठीत शिरली. Love you more Arjun. त्याच्या गळ्यात हात गुंफून ती कातर स्वरात बोलली. वेडी, प्रेमाचा स्वीकार असे रडून करतात का? अर्जुन तिच्या केसावरून हात फिरवत हसतच बोलला. त्याचेही डोळे भरून आले होते. सूर्य त्याच्या मार्गाने निघून गेला तर चांदण्या, चंद्र, अथांग पसरलेला समुद्र त्यांच्या प्रेमाचे साक्षीदार ठरले होते. तिला घेऊन उभा होत त्याने तिच्या बोटात रिंग सरकवत तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तिने समाधानाने डोळे मिटले. जास्त वेळ किनाऱ्यावर राहणं योग्य नाही, चल तिकडे बसू. तिच्या हाताला पकडून तो सजावट केलेल्या ठिकाणी घेऊन आला. टेबलवर शॅम्पेन, दोन ग्लास, एक केक ठेवला होता. हे कधी अरेंज केले? ती आश्चर्याने बोलली. अर्जुन गालातच हसला. पहिले केक कट करू? तिच्या हातात चाकू देत त्याने हसतच विचारले. अबोलीने होकारात मान हलवली तसे दोघांनी मिळून केक कट केला. कुठून तरी फ्लॅश लाईट चमकला तशी तिने गोंधळून समोर पाहिले तर एक फोटोग्राफर दोघांचे पिक क्लिक करत होता. तिचे डोळेच मोठे झाले. कमी वेळात त्याने काय काय तयारी केली होती. मॅम, सरांना केक भरवा, फोटोग्राफर बोलला तसे तिने गोंधळून अर्जुनला पाहिले. जास्त विचार करू नको, प्रवाहासोबत पुढे चल. आपले पहिले वहिले एकांतातील क्षण आहेत, मग कॅप्चर करायला नको? अर्जुनने हसतच खांदे उडवत बोलून तिच्याकडे चेहरा वळवत मोठा आ केले तसे तिनेही हसतच त्याला केक भरवले. मग फोटोग्राफर एक एक पोज सांगत होता तसे दोघांचे कपल शूट सुरू झाले. अबोली काही पोज देताना खूप लाजत होती, पण अर्जुन होता तिला सांभाळायला. तब्बल दोन तासानंतर त्यांचे शूट कंप्लीट झाले आणि थकून दोघे त्यांची खुर्ची पकडून बसले. केव्हापासून फोटो काढत आहेत आणि मला कळले कसे नाही? अबोली हसतच त्याला विचारू लागली. आपण इथे एंटर झालो तेव्हापासून प्रत्येक मोमेंट, अर्जुन हसतच बोलला. ती भारावून त्याला बघू लागली. तिची नजर टेबलवर ठेवलेल्या शॅम्पेनवर पडली. आपण खरंच ट्राय करणार आहोत? अबोलीने आवंढा गिळून थोडी घाबरतच विचारले.
ॲक्च्युली माझी ही पहिलीच वेळ आहे, अर्जुन डोकं खाजवत नर्वसली हसत बोलला आणि ती आश्चर्याने त्याला बघू लागली. मग कशाला मागवले हे? मला नको असलं काही, आणि तुम्हीही घ्यायचे नाही, अबोली जरा रागवतच बोलली. अबू प्लीज एकदाच ना, I promise यानंतर कधीच हात लावणार नाही. आज खूप खुश आहे मी, सेलिब्रेशन तर बनतोच, अर्जुन तिला लाडीगोडी लावू लागला. तुम्ही एवढे उतावीळ का आहात हे प्यायला? नाही पिले तर नाही का चालणार? अबोली वैतागून बोलली. ठीक आहे, नाही घेणार. अर्जुनने गाल फुगवून मोबाईल काढून एक नंबर डायल केला. अबोली त्याला बघतच राहिली. तुम्हाला खरंच घ्यायची आहे? त्याला नाराज बघून वाईट वाटले तिला. नाही, अर्जुन रुक्ष स्वरात बोलला. काही वेळातच तीन चार वेटर तिकडे आले. प्रत्येकाच्या हातात काही डिश होते. त्यांनी टेबलवर डिश ठेवले आणि जाऊ लागलेच की, ही बॉटल घेऊन जा, अर्जुन बोलला. वेटरने बॉटल ग्लास उचलले तशी अबोलीने त्याला अडवले. एक वेळा ट्राय करू शकतो आपण, अबोली बॉटलकडे बघत बोलली. तू शुअर आहेस? अर्जुनने विचारले. हम्म, तिने मान हलवली. वेटर निघून गेले. अर्जुनने बॉटल शेक करून त्याचे कॅप काढले तशी शॅम्पेन फवाऱ्यासारखी बॉटलमधून भरभर खाली सांडू लागली. अर्जुनने घाईने ते दोन्ही ग्लासमध्ये ओतले. तिच्या हातात एक ग्लास देऊन स्वतः एक ग्लास घेतले. चिअर्स, ये पहला जाम अपने प्यार के नाम. ग्लासला ग्लासची हलकी टक्कर. अर्जुन काहीसा शायराना अंदाजात बोलला. दोघांनी एकमेकांच्या हातात हात गुंफून एकमेकांच्या डोळ्यात बघत एक एक सिप घेतले. असे करत त्याने ग्लास खाली केला. तशी छान टेस्ट आहे हो ना? ग्लासकडे बघत अबोली बोलली. हम्म, पण आता बस झाले, आपण जेवण करू, नाहीतर उशीर होईल आपल्याला घरी जायला, अर्जुन तिच्या बोलण्याचा अर्थ समजून घेत बोलला. तिने होकारात मान हलवून दोघांच्या प्लेटमध्ये जेवण वाढून घेतले. गप्पा करतच दोघांनी जेवून घेतले. दोघे परत रिसॉर्टमध्ये गेले. तू थांब, मी कार घेऊन आलोच. अर्जुन पार्किंगमध्ये निघून गेला. अबोली रिसॉर्टमधील परिसर न्याहाळू लागली. रिसॉर्ट बघतच ती पूल साईड एरियामध्ये गेली. खूप शांत वाटत होतं तिथे. अबोली खुशीतच पाण्यात पाय घालून बसली. पूलच्या बाजूला एक रेस्टॉरंट होतं. काही छोटी मुलं एकमेकांच्या मागे पळत अबोलीच्या जवळच घुटमळत होती. अबोली हसतच त्यांची मस्ती बघत होती. तेव्हाच एका मुलाचा धक्का अबोलीला लागला. तसे सावध नसलेली ती थोड्याशा धक्क्यानेही पूलमध्ये पडली. तशी ती आत पाण्यात गेली. काही वेळातच वर येत वाचवा, वाचवा, हेल्प! पाण्याच्या आत बाहेर येत अबोली मदतीसाठी ओरडू लागली. ती पडल्याने सगळी छोटी मुले घाबरून आत रेस्टॉरंटमध्ये पळाली. तिचा आवाज ऐकून काही वेळातच रेस्टॉरंटमधील लोक बाहेर आले. त्यांच्यातील एकाने पूलमध्ये उडी मारत अबोलीला आधार देऊन बाहेर काढले. त्याने तिला खुर्चीवर बसवली. तिच्या भोवती माणसांची गर्दी जमली. तुम्ही ठीक आहात? नाकातोंडात पाणी गेल्याने अबोली मोठमोठ्याने खोकू लागली. तेव्हाच तिला शोधत आलेला अर्जुन गर्दी बघून तिकडे आला. अबोलीला पूर्ण भिजलेले बघून तो शॉक झाला. पाण्यात पडल्याने अबोलीचे कपडे तिच्या अंगाला चिकटले होते. काही जण तिला सहानुभूतीने तर काही अनामिश नजरेने बघत होते. त्यामुळे अबोली अनकम्फर्टेबल फील करू लागली तर भीतीने थरथर कापत होती. अबू, हे हे काय झाले? अर्जुनने अंगावरचे कोट काढून पहिले तिच्या शोल्डरवर ठेवले. त्या पूलमध्ये पडल्या होत्या, अबोलीला वाचवणाऱ्या मुलाने सांगितले. तू ठीक तर आहेस ना? तुला कुठे लागले तर नाही ना? अर्जुन पॅनिक होत तिचा चेहरा ओंजळीत पकडून तिला विचारू लागला. अर्जुन, शांत व्हा, मी ठीक आहे. अबोलीने त्याचे हात पकडले, पण तिचे पाणावलेले डोळे आणि चेहऱ्यावरची भीती त्याला सगळं सांगून गेली. Thank you mister. अर्जुनने त्या तरुणाचे आभार मानले तसा हसतच तो निघून गेला. जमा झालेली गर्दीही पांगली. थंड पाण्यात पडल्याने अबोलीला आता थंडी वाजू लागली. तिची कंडिशन बघता अर्जुनने रिसॉर्टमध्ये एक रूम बुक केली. अबू, मी कार पार्क करून आलोच, तोपर्यंत तू फ्रेश हो. तिला रूमजवळ सोडून अर्जुन खाली जाऊ लागला. अर्जुन, पण कपडे? तिने कचरतच विचारले. मी करतो अरेंज, बोलून लगबगीने अर्जुन खाली निघून गेला. अबोली आत आली तसे शॉक होत ती समोर बघतच राहिली. क्रमशः. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.